vasai virar महापालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर vasai विरारमध्ये भाजपा विरोधात बहुजन विकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, कॅांग्रेस आणि मनसे यांच्या युतीची समीकरणे जुळत आहेत. काल मंगळवारी बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्यात संभाव्य युतीबाबत महत्त्वाची बैठक विरारमध्ये ठाकूरांच्या कार्यालयात पार पडल्यानंतर आज मनसे नेते आणि पालघरचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी हितेंद्र ठाकूरांची युतीबाबत भेट घेतली. तर त्यानंतर लगेचच काँग्रेसनेही आज ठाकूरांच्या कार्यालयात भेट घेतली. यावेळी काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय पाटील, काँग्रेसचे वसई विरारचे जिल्हाध्यक्ष ऑलिन अल्मेडा यांनी हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी आज भेटीत युतीबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं मान्य केलं. मात्र जागा वाटपाबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
माझी शिवसेनेबरोबर बोलणं झालं आहे, मनसेबरोबर बोलणं झालं आहे, काँग्रेसबरोबर बोलणं झालं आहे, सगळ्यांशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. प्रिन्सिपली सगळ्यांना असं वाटते का आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे एकोप्याने ही इलेक्शन लढायचं. सीट वाटप वगैरेचं अजून काहीही ठरलेलं नाही. कोणाला काय द्यायचं काय घ्यायचं हे ते पण प्रत्येक पक्ष त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांची चर्चा करतील. काँग्रेसवाले त्यांच्या पक्षाची मिटिंग घेत आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतील, योग्य किती जागा ते सांगतील. शिवसेना त्याप्रमाणे करेल, मनसे त्याप्रमाणे करेल.
आमची बैठक पार पडलेली आहे आणि आम्हाला 1-2 महिन्या अगोदरपासूनच वरिष्ठांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे आणि बहुजनबरोबर आघाडी करणं हे आमच्यासाठी नवीन नाही आहे. पण आता वसईची जी परिस्थिती आहे, गंभीर परिस्थिती जी झालेली आहे, त्या गंभीर गंभीर परिस्थितीला सरळ करण्यासाठी आणि ती सुव्यवस्थेत आणण्यासाठी आम्हाला बहुजनबरोबर आघाडी करणं म्हणजे वसईच्या नागरिकांच्या हितासाठी तरी फार जरुरी आहे. आणि त्याच्याकरता आम्ही आज सन्माननीय आप्पाला भेटून आम्ही आमची सगळं काय आहे ती चर्चा झालेली आहे. आमचं जवळजवळ 100% पॉझिटिव्ह आहे.
मला असं वाटतं की किती सीटची मागणी केली हा विषय नाही आहे. विषय हा आहे की भारतीय जनता पक्षाचे इथे आमदार आल्यापासून वसई विरारची परिस्थिती अतिशय वाईट आहे. वसई विरारच्या रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, पाण्याचा प्रश्न मोठा झालेला आहे. इथे ज्या पद्धतीची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती मागच्या एक वर्षापासून पूर्णपणे थांबलेली आहे. म्हणजे वसईत तुम्ही कुठल्याही बाजूने या किंवा विरारमध्ये कुठल्याही बाजूने या, तुम्ही खड्डे ओलांडल्याशिवाय वसई विरारमध्ये येऊ शकणार नाही. सो सत्ताधारी पक्षाकडनं जर कामं होणार नसतील तर अशा वेळेला विरोधकांची एकमूठ होणं गरजेची असते. सो त्या दृष्टीने आज आम्ही ठाकूर साहेबांना भेटायला आलो होतो आणि आमच्या मनात काय आहे ते आज आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.